नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत एक मॅजिकल स्टोन जो आपल्या केसांवर आणि चेहऱ्यांवर एक जादू करणार आहे. तर असं जादुई टोनबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. आता जादुई टोनचे नाव काय आहे हे पाहण्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की मी नेमके व्हिडिओ कशावर बनवू, तुम्हाला माझ्या चॅनलवरती काय बघायला आवडेल नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आज आपण ज्या स्टोनबद्दल बोलणार आहोत तो एक अगदी छोटासा दिसणारा असा व्हाईट कलरचा स्टोन आहे. त्याचं नाव आहे तुरटी. तुरटी तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की तुरटी हा काय प्रकार आहे. तर तुरटी हा असा गडी साखरेसारखा एक खडा येतो, पण ते गडी साखर नसते, असा तुरट वगैरे, म्हणजे त्याच्या नावातच त्याची चव आहे. तुरटी म्हणजे तुरट आहे तो, आणि आवडून घेणे हा त्याचा एक गुणधर्म आहे. आणि त्या-, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरच्या बऱ्याचशा समस्या आणि केसांच्या बऱ्याचशा समस्या आपण घालवू शकतो. केसांसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे अशी तुरटी. केसांसुद्धा, केसांसाठी सुद्धा आपण ते वापरू शकतो आणि आपल्या चेहऱ्यासाठी सुद्धा वापरू शकतो. तर तुम्ही म्हणाल की तुमचा चेहरा खराब झालेला आहे, मग तुम्ही चेहऱ्यासाठी तुमच्या का वापरत नाही? तर हो, माझा चेहरा जो खराब झालेला आहे तो डिलिव्हरीमध्ये खराब झालेला आहे आणि आता माझ्या मागे जे टेन्शन चालू आहे त्यामुळे तर तो चेहरा खराब आणखीनच खराब झालेला आहे. आणि माझं हिमोग्लोबिन सुद्धा थोडं कमी झा-, थोडं म्हणजे खूपच कमी झालेलं आहे, एकदम पाचवरच ते आलं होतं. तर आता मला त्याची औषधं वगैरे चालू आहे, तर त्याच्यामुळे थोडं वाढलेलं आहे. त्यामुळेच माझा चेहरा खूप काळवंटलेला आहे आणि डोळ्याखाली सुद्धा खूप काळा झाला. आणि काही स्त्रियांना प्रॉब्लेमच असतो की प्रेग्नेन्सीमध्ये त्यांचा चेहरा खराब होतो, नंतर डिलिव्हरी आणि मुलं लहान असताना झोप सुद्धा होत नाही. तर माझा लहान मुलाचं असं आहे की तो पूर्ण दिवसभर खूप छान खेळतो पण रात्रभर जागतो. तर म्हणजे तीन महिने मला पूर्ण रात्रभर जागून काढावं लागलं. त्यानंतर साडेबारा एकला तो झोपत होता रात्रीचा आणि सकाळीच पाच साडेपाचला उठत होता. त्याच्यामुळे सुद्धा माझी झोप अजूनही पूर्ण होत नाही, त्यामुळे सुद्धा माझा चेहरा खराब झालेला आहे. पण आता मुलगा एक वर्षाचा झाला, थोडा तो म्हणजे व्यवस्थित झोपायला लागला, व्यवस्थित राहायला लागला, तर आता थोडा थोडा करून माझा चेहरा जागेवर येणार आहे. आणि सोबतच मी हा तुरटीचा उपाय सुद्धा सुरू करणार आहे आजपासून, तर तोच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याआधी मी तुरटीचा उपाय केलेला आहे, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावरील पूर्ण समस्या दूर झालेल्या होत्या आणि चेहरा क्लीन झाला. म्हणजे मुलगा होण्याच्या आधी माझा आणि काहीही चेहऱ्याचा प्रॉब्लेम नव्हता, एवढीशी गुतही माझ्या चेहऱ्यावर कधीच आलेली नव्हती. पण डिलिव्हरीमध्ये, पहिल्याच डिलिव्हरीमध्ये सातव्या महिन्यापासूनच माझ्या चेहऱ्यावरती पूर्ण असे वांग पडले होते. इथे इथे पूर्ण मला वांग आले होते आणि पूर्ण माझा चेहरा काळा झाला होता.
खूप असा काळा काळा चेहरा दिसत होता आणि डोळ्याखालचे वर्तुळ सुद्धा पूर्ण असं खूप काळा आलं होतं. माझा चेहरा म्हणजे तीन सेटिंगमध्ये चेहरा दिसत होता माझा. तर ते म्हणजे सातव्या महिन्यापासून माझा चेहरा खराब झाला होता. डिलिव्हरीच्या एक वर्षानंतर म्हणजे माझा मुलगा जेव्हा एक वर्षाचा झाला तेव्हा माझा चेहरा असाच मी तुरटीचा उपाय केला आणि तो चेहरा थोडा थोडा हळूहळू करून माझा चेहरा पूर्ण क्लीन झाला होता. आणि पुन्हा दुसऱ्या डिलिव्हरीत मला तोच प्रॉब्लेम झाला आहे. आणि ह्या डिलिव्हरीला माझ्या पाच महिने झाल्याबरोबर लगेच आमच्या मागं खूप मोठं एक टेन्शन आलं आणि त्याचाच पूर्ण असर माझ्या चेहऱ्यावर सुद्धा झाला आणि पूर्ण शरीरावरच झाला माझ्या त्याचा असर, कारण टेन्शन खूप मोठं होतं. मी एका व्हिडिओमध्ये थोड्या प्रमाणात तुमच्यासोबत शेअर सुद्धा केलेलं आहे. तुम्हाला जर ते ऐकण्यात इंटरेस्ट असेल तर मी तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करणार आहे की टेन्शन काय होतं आणि कसं झालं होतं सगळं. तर आज आपण तुरटीबद्दल बोलणार आहोत. तुरटी हा जो स्टोन आहे तो आपल्याला चेहऱ्यावरती घासायचा आहे. बघा, जसा मी या व्हिडिओमध्ये घासताना तुम्हाला दिसत आहे, एका थंड पाण्या एका बाउलमध्ये थंड पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये तो तुरटीचा तुकडा बुडवायचा आणि पूर्ण चेहऱ्यावर एकदम हलक्या हाताने तो फिरवायचा. दाबून असा फिरवायचा नाही. दाबून जर फिरवल्या तर चेहऱ्यावर आणखी सुरकुत्या पडू शकतात. आणि यात हे तुरटी काम काय करते, तर हे तुरटी चेहऱ्यावर सुरकुत्या घालवण्याचं काम करते. जे बघा इथे बारीक बारीक असं जमा झालेलं मांस असतं, जे की असं थोडं माझं आहे, हे पूर्ण जमा झालेलं जे मांस आहे ते मांस तुमचं टाईट होतं आणि स्किन पूर्ण तुमची टाईट आणि व्हाईट होते. तर खूप चांगली स्किन होते याने, नक्की करून बघा. आणि हा स्टोन वापरायचा कसा, तर हे तुरटी जे आहे दुकानात मिळते, याचा खडा मिळते, पण तो खडा डायरेक्ट अप्लाय केला चेहऱ्यावर किंवा केसावर तर आपले केस खूप खराब होऊ शकतात. तुरटी वापरत असाल तर ही सावधानी खूप महत्वाची आहे. सावधगिरीने कोणतीही घरगुती वस्तू वापरा. घरगुती रेमेडी खरोखर खूप चांगल्या आणि असरदार असतात, पण योग्य पद्धतीने वापरल्या तरच त्याचा फायदा होतो, नाहीतर त्यामुळे नुकसान सुद्धा होऊ शकतं. तर तुरटीचा जो खडा आहे तो आपला घरी आणल्यावर शुद्ध करायचा असतो. तर तो शुद्ध कसा करायचा हे मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आज फक्त एकच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुरटी तुम्ही आणल्याबरोबर जर उपाय करायचा असेल तुम्हाला तर तुम्ही एक तुकडा तो पाण्यामध्ये बुडवून तुमच्या चेहऱ्यावरती लावू शकता आणि तेही तुम्हाला हलक्या हाताने चेहऱ्यावरती असा फिरवायचा आहे, खूप दाबून असा फिरवायचा नाही. तर हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की तुरटी आणल्यावर लगेच वापरात घ्यायची नाही. आणि जर केसावर जर तुम्ही हे तुरटी लावत असाल तर ती शुद्ध केलेली तुरटी असली पाहिजे. शुद्ध करायची काय प्रक्रिया आहे ते तुमच्यासोबत मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि ही शुद्ध केलेली जे तुरटी आहे तर ते शुद्ध केलेली तुरटी तुम्ही तुमच्या केसावरती वापरू शकता. त्याच्यामुळे केस गळती थांबू शकते, केसातील कोंडा जातो, केसातील उवा असल्या तर त्या नाहीशा होतात, तुमचं जे स्कॅल्प आहे तो क्लीन होतो आणि केसांची ग्रोथ चांगली होते आणि केस खूप लांबसडक होतात, दाट होतात. पण हे जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने वापरली त्याचं तुमच्या केसाला नुकसानही होतं. तुमचे केस असे पूर्ण झाडूसारखे होतील, पूर्ण ड्राय होतील, रफ होतील आणि खूप असे वृक्ष होतील, कोरडे होतील तुमचे केस, तर तुमच्या केसांचं खूप मोठं नुकसानही होऊ शकतं. तर नेक्स्ट व्हिडिओ जो येणार आहे ज्यामध्ये मी तुरटी शुद्ध करून तुम्हाला दाखवणार आहे, तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.